चलो.
माझे नाव देवांश शिंदे, मी उरणवरून आले. I am from Sadan.
हा, बरं सांगा मॅडम. जय भीम. माझं नाव निशा इंगावले, मी पनवेलवरून आले आहे. जय भीम. माझं नाव निकिता गायकवाड आणि मी पण पनवेलवरून आले. तर आता पहिला रूल, सगळ्यांसाठी काही रूल्स फॉलो करायचे आपण, कारण आपण घरी होत का, आपण गार्डन मध्ये होत का?
नाही.
नाही. तर रूल रूल नंबर वन, सगळ्यात महत्वाचं, कोणीही मोठ्याने बोलायचं आपण मोठ्या मोठ्याने हाक मारायची नाही.
नाही.
मम्मा असो, डॅडा असो, कोणी असो, मोठ्याने बोलायचं नाही. रूल नंबर दोन, धावत इकडे तिकडे जायचं नाही. खेळायचं असेल तर एका जागेवरती बसायचं आणि बसून खेळायचं. ठीक आहे. टेबल खाली लपायचं.
ऐकायचं बरं का चांगलं.
मी सम्राट अशोक डोंगरे, मी माजलगावहून आलेलो आहे आणि मी एका शाळेचं व्यवस्थापन करतो. इंग्लिश स्कूल आहे त्यांचं, याच्यात मी एकशे आठ मुलं आहेत आमच्याकडे आणि त्यांचं व्यवस्थापन करतो. प्लस काही बँकांचे लोन प्रोव्हाइड करतो. ऐकायला येतं का सर? आलं नाही आलं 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 किती मोठ्याने बोला.
नाही, थोडस मोठ्याने बोला ना.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी सम्राट अशोक डोंगरे, अं, एका इंग्लिश स्कूल येतोय आवाज?
हो. <laughs>
इंग्लिश स्कूलचं मॅनेजमेंट बघतो मी आणि नॅशनलाइज ज्या बँक आहेत त्यांचं लोन प्रोव्हाइड करण्याचं काम करतो.
ओके.
Thank you.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव उज्ज्वल लक्ष्मण पोटबरे, माजलगाव येथून आलो. सध्या मी बी डी एस म्हणजे डेंटल शिक्षण घेत आहे नाशिक.
सर्वांना जय भीम. माझं नाव विनय पोटभरे, मी पण माजलगावचाच आहे आणि मी B S C agri M B A graduate आहे. त्याचबरोबर मी ॲग्रिकल्चर फील्डमध्ये यू पी एल कंपनीमध्ये एक टीम लीडर म्हणून सध्या काम करतो माजलगावमध्येच.
सर्वांना जय भीम. माझं नाव ज्योती सुनील नवले, मी पनवेलवरून आलेली आहे. शिकत आहे.
मोठ्याने बोला ना.
Fashion designer.
आवाज येत नाही.
Fashion designer.
फक्त सुवर्ण ऐकलं मी. खरं.
Fashion designer. जय भीम. माझं नाव आकांक्षा दादाराव गवळी. मी पनवेलवरून आले. मी सध्या एस आय डिप्लोमा करते, म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर, त्याचं प्रशिक्षण. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
माझं नाव सेजल सुरेश खंडागळे आहे. मी पनवेलमधून आलेली आहे.
सगळ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम. अं, माझं नाव आर्यन गणेश खंडागळे आहे. मी नववीमध्ये नव इंग्लिश मीडियम नववीमध्ये शिकत आहे.
सगळ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव विद्या सागर कांबळे. मी सध्या आता हाऊस वाईफ आहे. हाऊस वाईफ सध्या घरी.
House wife.
माझं नाव मंदा भाऊसाहेब दाभाडे. मी सेक्टर सातमधून आलेले, खांदा कॉलनीमधून, आणि घरकाम करते.
सगळ्यांना जय भीम. माझं नाव सोनाली धर्मराज बोरुडे. मी खैरे चांदगाववरून खैरे चांदगाववरून.
सर्वांना जय भीम. मी धम्ममित्र डॉक्टर सविता डेरे. मी उरणवरून आलेली आहे आणि धम्मचक्र युनिव्हर्सिटी माझे माझे वडील आहेत
हो.
आणि त्यांनीच मला म्हणजे इथे जायला हे केलं. सर्वांना जिथे असेल ते मागच्या वर्षी फर्स्ट शिबिर होतं, तिथे सेकंड.
मी सत्यदीप पुण्यामध्ये असतो. मी मुंबईमध्ये पण होतो नऊ दहा वर्ष आणि मागील अनेक काही वर्षापासून मी पुण्यात माझा नेटवर्क असेल आणि धम्म दहा धम्म कार्य धम्म कार्यकर्ते. चांगलं वाटलं तुमचे माझे मित्र. ठीक आहे. पहिल्यांदा कुणाला काय सांगायचंय का? अशी एखाद्या आपल्या जीवनामध्ये घडलेली गोष्ट असेल, आनंदाची गोष्ट असेल, दुःखाची गोष्ट असेल, एखादा अनुभव असेल त्यामधून आपल्याला शॉक लागला असेल, दुःखाचा असेल, सुखाचा असेल, किंवा अशी एखादी घटना घडली असेल की त्यापासून आपण कुणाची तरी मैत्री मित्र म्हणून जोडलेला असो, मित्र म्हणून जोडले, मैत्रीण म्हणून जोड नवीन जोडलेला असो, असे काय अनुभव आहेत का जीवनामध्ये आपल्याला? शेअर करू शकता. खूप आहेत, मला माहिती आहे तुम्ही आता काय बोलून काय नाही असं वाटत असेल. तुम्ही बोलता कुठली किरकोळ गोष्ट असू दे, संधी आपल्याला इथे शेअर करायची. बाबा असं असं घडलं, पिवळे की काळे, अशी सुरू करू शकतो.
काळामध्ये जर आता पर्सन बुद्धिस्ट जरी असेल तरी त्यांना जर जर करायचे असतील तर तुम्हाला ते त्यांना एक बॅलेन्सिंग ठेवूनच सर्व करणं किंवा ते मध्यम मार्ग म्हणजे हा बुद्धांचा जो मार्ग आहे हा प्रत्येक ठिकाणी लागू होतो. जर चालू काय जर लक्ष नाही दिलं असेल तर म्हणजे ठेच लागली तर ते ती माझी चूक आहे, ती ते दुसऱ्या कोणाला दोष देण्यात अर्थच नाही. असं मला वाटतं की बुद्धांचा जो मार्ग आहे तो भरपूर छान मार्ग आहे आणि तो प्रत्येक वेळी कामाला येतो. आणि जर आपण जर कम्पेअर जर करतो की आधुनिक जो भारत आहे किंवा बाहेरचं जे भौतिक आहे आणि आपण धार्मिक ठीक आहे, थोडं पडद्यावर होते, कारण की आपण त्या लेवलला ऍटलीस्ट मी नाही आहे, नाहीच आहे, मी त्या लेवलला नाही आहे. पण कसं होतं की जर त्यांच्यासोबत आपण थोडंफार जर कम्पेअर जर करायला गेलो आपण तर ऍटलीस्ट थोडंसं आपण मार्गावर येऊ शकतो आणि आपली आपण प्रगती करू शकतो असं मला वाटतं.
सर्वांना माहिती आहे की दिसत नाही म्हणून मी प्रशिक्षण इथे आलो. चांगला विषय म्हणजे आधुनिक जगामध्ये कसं वावरायचं तेव्हा तुमच्या ठिकाणी संपर्क होतो. जसं सांगितलं, मोबाईल उपयोग खूपच म्हणजे चांगल्यासाठी चांगल्यासाठी आहे हा मोबाईल. त्याचा काही त्याचा उपयोग काही ठिकाणी बरोबर होत. तर मी जेव्हा ऑफिसमध्ये वावरताना किंवा कुटुंबामध्ये संसारामध्ये वावरताना मला असं वाटतं हिच्यामुळे मला दुःख झालं असं वाटतं, किंवा ऑफिसमध्ये गेलं यांनी असं बोललं म्हणून मला असं वाटतं. पण जेव्हा मी यांच्याशी संपर्क साधला की तिथे नाही आहे, आपल्यामध्ये आणि ते खरं ते तो विषय होता की हत्ती जे उदाहरण दिलं की पिसाळलेला होता आणि पिसाळ हत्ती म्हणजे नेमकं आपले जे राग आहे, मोह आहे, अज्ञान आहे, आपल्यामध्येच आहे. आणि ते आपण कसं आपल्याला प्रशिक्षण देणार आहे आपल्याला आपल्याला तर मी खा खरं म्हणजे या शिबिरामध्ये येण्याचं कारणच हे की आपलं मन जे आहे ते स्थिर कुठेतरी झालं पाहिजे, संतुलन झालं पाहिजे, तरच आपला उद्धार होऊ शकतो. आणि हे असे त्यांचे जे स्वभाव आहे ते काय बदलणारे नाही. ते बदलवण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलण्यासाठी एक शिबिरमध्ये प्रशिक्षण होतं, आचार्य चांगलं उदाहरण दिलं. अविश्राम चिंतन, स्वतःला झोकून देणे, म्हणजे सुख कुठे आहे ते आपल्या मनावर आहे. म्हणजे ते काही युद्ध होत आहे तुम्ही सांगितलं ते ॲक्च्युली भगवान बुद्धाने सांगितलं की मन हा झरा आहे. तर माझं हे म्हणणं आहे की आपल्या स्वतः मन स्थिर केल्याशिवाय मनाला एकाग्र केल्याशिवाय, आणि त्याच्यासाठी मी इथे आलो की बाबा जेणेकरून मला सुखप्राप्ती व्हावी, ध्यानात ध्यानामध्ये लीन व्हावं आणि जास्तीत जास्त प्रवचन जे काही धम्म आहे ते शिकण्यासाठी thank you.
नसतात. पण त्यांचा किती रुबाब असतो. पण म्हणून ते डॉक्टर होतात का? नाही. तर आपली तीच अवस्था असते. आपल्याला वाटतं सगळं झालं पाहिजे, सर्व गोष्टी झाल्या पाहिजेत, पण आपल्याला डॉक्टर नाही बनायचं. डॉक्टर नाही बनायचं तर तुम्हाला ते दुःख तुम्हाला झेलावंच लागणार. मग तुम्ही दुःखीच होणार, तुमच्या त्या समस्या कायमच राहणार.
त्या गोष्टी आपल्याला आत्मसात नाही करायच्या, आत्मसात करायच्या.
ते येतो का तुमच्या मुद्दा लक्षात? मी काय चर्चा करतो तो? जसं तुम्हाला आज वाटतं ना, भगवान बुद्धांच्या काळामध्ये पण तसंच होतं. ज्या तुम्हाला वाटतं त्यावेळी पण तसंच होतं. त्यावेळी पण चोर होते, दरोडे होते, हा व्यभिचार करणारे लोक होते, स्पर्धा करणारे लोक होते.
आता भगवान बुद्धांनी प्रेमाने जन्म दिला, बरोबर आहे. एखादा सैनिक आहे, त्याला हिंसा करणंच आहे, मग तिथे मग आपण तर पाळलं नाही. माझा मुद्दा म्हणायचा काय की अं, दुःख आहे, दुःखाला कारण आहे. म्हणजे नाही, आता हे आपण या चौकटीत बसवतोय का? आता प्रशिक्षण घेतलं म्हणजे मी चौकटीत बसवलं असं होणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणता की प्रशिक्षण माइंड तुमचा ट्रेन केलं पाहिजे. माइंड ट्रेन केलं तरी आज मी आजही पाळतोच आहे की मी कोणाला खोटं बोलत नाही किंवा काहीतरी खोटं करून वस्तू देत नाही. ठीक आहे. मग आता ते केल्यानंतर मग नेमकं म्हणजे काय, म्हणजे हा प्रश्न. कारण जर मला हिंसा करायला लागणार आहे, मी सैनिक आहे तर मला हिंसा करायलाच लागणार, मला देशासाठी करायला, मग ती जशी अं, समर्थनीय होती ती देशासाठी केली. आता अनाथ पिंडिकासाठी लोकां त्याच्यावरती शंभर लोक डिपेंड आहेत. मग आता मला असं वाटतं की बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करावं की शंभर उद्योजक निर्माण करावं, ठीक आहे. मग ते पूर्ण होत नाही, ते माझ्या दुःखाचं कारण असू शकतं. हा हा प्रश्न आहे की आता जगताना आपण जगतोय की मग माझं जे गोल आहे, टार्गेट आहे, ते अचीव्ह करताना म्हणजे ते अचीव्ह करणं मग ते माझं दुःखाचं कारण असू शकतं की मी फक्त निर्वाणाकडेच बघितलं पाहिजे. हा हा माझा प्रश्न.
निर्वाण म्हणजे काय? निर्वाण म्हणजे निर्दोष जीवन. बाबासाहेब निर्वाण याची व्याख्या करतात, निर्दोष जीवन. म्हणजे आपलं जीवन असं असलं पाहिजे त्याच्यामध्ये कसलाही दोष असता कामा नये. गरज नाही तुम्हाला भिक्षुक बनलं पाहिजे, हा गरज नाही तुम्हाला बुद्धच बनलं पाहिजे. पण तुमचं जीवन कसं असलं
ते पण त्या शिक्षणासाठी कसं योग्य? आणि आज आपण जर समाजासाठी उपयोगी नसू तर मग या शिक्षणाचं काय होईल? नाही, बरोबर आहे. ते म्हणतात की भारतातलं शिक्षण कुचकामी आहे आजचं, आणि विदेशात जाऊन जर सगळ्यांनाच वाटतं तिथे आपण स्थायिक व्हावं, ते चांगलं आहे, पण मग महापुरुषांचे नाव तिथे मोठे होतील का? ते लोक ओळखतात का आपल्या महापुरुषांना? नाहीच नाही. मग यावरही तुम्हाला काय बोलायचं? कारण सुरुवात मोबाईल पासून झाली, बदल तुम्ही काही बोलले नाही अजून. मुलांनी मोठ्या प्रमाणात बोलायचं.
रानडे जेव्हा एक्सपायर झाले होते ना, तेव्हा मला वाटते बाबासाहेब किती वर्षाचे, नऊ दहा वर्षाचे. तुम्ही वाचलं असेल बहुतेक, गेलं असेल वाचण्यात. किती त्यांनी म्हणजे ते कसोटी त्यांची चौकशी केली की ते आज सुट्टीच का दिली, कशामुळे दिली, काय झालं, कसं, म्हणजे ते लहान असताना याच्यात त्या लहान होते म्हणून देशात निघाले.
राहणारे
म्हणून म्हणतो आता तुम्ही लोक काय करता, आई मम्मी काय करते मम्मी, तुझे मम्मीचा फोन ही फोनवर आली. पण दुसरी गोष्ट आहे त्याच्या मागे. काही काही घडते कधी ऐकायला येते ना, तुम्हाला पण ऐकायला येत असं. असं नाही का मोबाईल बघितल्याच होते बाई. आपल्या लोकांबद्दल तर खूपच काही काही ऐकायला भेटून राहिलं. आता तर बहुत भरपूरच भेटून राहिलं. आपल्या या मुंबईत तरी म्हणत असं, पण हे युपी एम पी तिकडे आपल्या लोकांना किती त्रास होत आहे, किती म्हणजे खूपच त्रास होत आहे.
म्हणजे तेच ना, चुकीचंच झालं की आपण व्यवस्था व्यवस्था म्हणतो, पण अव्यवस्था आहे आणि अव्यवस्थेमुळेच हे सगळं काय घडत आहे.
हा. अवस्था आहे. हम्म.
ते अज्ञान आहे. आपल्याला अज्ञान दूर करायचं असेल तर आपल्याला जो मार्ग आहे त्या त्या मार्गात येणं जरुरी आहे. मार्गात येऊन तो फायदा नाही, नदी डुबावं जरूर जरूर नाही, नदी डुबावी, पण नदीत जो प्रवास राग आहे, म्हणजे राग जाणं म्हणजे की आपल्या मनाचा विकास करणं, ध्यान करणं, सुधारणा येणं, सबलगत करणं आणि आपला विकास ज्यावेळेला होतो त्यावेळेला आपली जी काय जे आहेत राग, द्वेष आपोआप आस्ते आस्ते आपोआप झालं, आस्ते आस्ते कमी होतात. आस्ते आस्ते कमी झाल्यानंतर कुटुंबातील लोक आपल्याला काय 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 बदलतात, कुटुंब आपला साथ देतो. कुटुंबाने साथ दिल्यानंतर समाज सुद्धा बरोबर तुम्ही आपल्याला बरोबर परत आपल्या आपल्या माध्यमातून आपण आपल्या धर्माचा आपल्या
झाले का आपले तीन मुद्दे कव्हर? काय त्याच्यामध्ये अजून कोणाला ऍड करायचंय किंवा त्यातून अजून शंका काय उत्पन्न झाल्या तर आपण बोलू शकतो.
महत्वाचा मनाचा विकास, मनाचा विकास कसा करायचा, मनाचा विकास कसा करायचा, सकाळी जी ध्यानाला आपल्या भोवती जे श्वास आहे, तुम्ही एक होणं होणं हे केला तर तुमचा मनाची वाटलं की शरीराला बलाची आवश्यकता नाही, दिसतं तुम्हाला, तर तुम्ही दिसतं तुम्हाला, मनाला दिसत नाही ना, मनाला दिसतं तरी दिसतं तर तुम्ही वागता त्याला. आपण घरामध्ये आहोत, मित्रांमध्ये आहोत, बाहेर समाजामध्ये चांगला बोलतोय, आपल्या भाषामध्ये आपण शिव्या येत नाही, काही भगिनी शिव्या येत नाही, कुठल्या पहिल्या प्रकार फार कमी झालेले आहे. त्यामुळे समानता आहे. बायकोला आजारी पडली तर उठून भांडी घासू शकतो, बायको किती बाहेर किंवा बाई कामाला जाते तर ते काम
हिला काय भीती वाटते, हिच्यामुळे माझं काय नुकसान होणार आहे असं आपण बघ बघितलं पाहिजे. आणि जर असं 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 बघत राहिलो ना, मग कशीही परिस्थिती असू दे तुम्ही स्थिर व्हा.
आणि हे पण अ, की विचलित करणारे भरपूर अ, आपल्या आजूबाजूला असतात ह्या गोष्टी.
गोष्टी असतात.
हे कधी कळतं? जेव्हा आपण म्हणजे इथून शिकून जेव्हा बाहेर जातो ना, तेव्हा त्या गोष्टी आपल्याला कळतात की ही आपल्याला वस्तू अ, ही गोष्ट आपल्याला विचलित करत आहे, ही गोष्ट आपल्याला करते.
तीव्र तीव्र जाणवतात, तीव्र जाणवतात.
तर अ, तिथे थोडं आपल्याला हे होतं, म्हणजे स्ट्रगल होतं त्या गोष्टी. मग करायचं नाही करायचं, काय करायचं मग अशा वेळेस? माझं
तेच मी म्हणालो, काय थोडं मुश्किल नाही का की काय गोष्टी दिसतंय म्हणजे नाही का, आता आपण एक व्यक्ती आहोत, आपल्याला.
सगळ्यांनी कोणतं कोणतं सांगायला पाहिजे की माझ्यामध्ये लोभ आहे किंवा राग आहे किंवा मी तो प्रयत्न करेल का, ह्या विषयावर थोडंसं मुद्द्यावर आपण बोलूया. किंवा आपली वाणी कशी कशी असायला पाहिजे अशा विषयावर, आप- आपल्यामध्ये संयम आहे का, ह्या विषयावर आपण बोलू असं पॉईंट मांडतो.
बोल.
प्रत्येकाने थोडं थोडंसं सांगावं की माझ्यामध्ये काय लोभ आहे किंवा काय राग आहे, किंवा स्वतःच थोडंसं उदाहरण द्यावं की म्हणजे कसं मला पण थोडंसं प्रेझेंटेशन करता येतं.
काय काय काढायचं आहे आपलं?
वैयक्तिक केलं तर बेटर होतं की आपण प्रेझेंटेशन चांगलं करू शकतो.
जसं पहिले प्रवचनामध्ये सरांनी सांगितलं की बाबा आपल्याला चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी शिकाव्या लागत नाही, चांगल्या गोष्टी शिकाव्या लागतात. तर सर म्हटल्याप्रमाणे किंवा लोभ, द्वेष हे राग आपल्या मनामध्ये आहे, ह्या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागत नाही, आपल्या मनामध्ये ऑटोमॅटिकली येतात. परंतु ह्याच्यावर जर मात करायची असेल तर आपल्याला ह्याच्या ह्या गोष्टी शिकाव्या.
म्हणजे त्याला त्या काम करताना अटॅक आला तरी चालणार, ते तसेच गेले, बरोबर. मग तो जर मग तो जो व्यक्ती जर या भौतिक जगात त्या कामातून आनंद घेऊन जगत असेल, मग ते त्याचं बरोबर आहे की आपण सांगतोय ते बरोबर?
हा, आता याच्यामध्ये कसं आहे बघा, जर एखादं काम तुम्हाला काम काम पण वेगवेगळे आहेत ना, एखादं काम जर तुमच्या बुद्धी भावनेला विकसित करत असेल तर चांगलं काम आहे, ओके.
हा.
पण एखादं काम समजा तुमच्या बुद्धी आणि भावनेला डॅमेज करत असेल, भले तिथे तुम्ही एंगेज असाल खूप वेळ, समजा उदाहरणार्थ तुम्ही सतत कोंबडे बकरेच कापत असाल, तेच तुमचं काम असेल आणि तेच तुम्ही आयुष्यभर करत असाल, तर तुमच्या मनावरती देखील त्याचा परिणाम होतो, तुमच्या बुद्धीवरती देखील परिणाम होतो, तुमचं मन ते त्या त्या गोष्टी करून तुमचं मन देखील तसं बनतं. किंवा एखादं काम <clears throat> आपल्या मनाला विस्कळीत करणार असेल, गोंधळाचं काम असेल, खूप गोंधळ आहे, खूप काय काय गोष्टी आहेत, जसं आपण पाहतो काही काम असे आहेत लोक प्रकारचे काम असतात, तर तुम्हाला तुमच्या याला अस्थिर करून टाकतात, तर तुमचं मन देखील अस्थिर होतं ते, बरोबर नाही? तर इथे महत्वाचा मुद्दा काय आहे की आपलं जीवन, जसं त्यांनी सांगितलं की आपलं जीवन क्षणभंगुर आहे, आपलं जीवन खूप छोटं आहे, पण आपण काय समजतो, माझं जीवन खूप मोठं आहे. तर आपण काय केलं पाहिजे या जीवनात?
नाही.
साठी मारतात.
ऐकायला नाही,
चुकी झाली.
राग, द्वेष आणि लोभ हे आपल्या मनामध्ये असतातच प्रत्येक माणसामध्ये. मी जर धर्मचारी असलो तर आमच्या मनात पण ते आहे, पण आता आम्हाला ते वर करता येतं नाही का?
शिकलो ना.
तुम्हाला हा त्यावेळी प- आपण शिकतोय त्यासाठी ध्यान हे तेच आहे की आपल्या मनात काय येतं ना त्याचं आपल्याला वाईट आहे का अकुशल आहे का कुशल आहे हे बघायचं.
म्हणजे.
रिफ्लेक्शन आपल्या मनामध्ये होतच असतं. आपण कोणाला खतपाणी घालतो जास्त, द्वेषाला घालतो का मैत्रीला का करुणेला, नाही का, हे बघायचं. कारण द्वेष हा सगळ्यात वाईट आहे. तुम्ही द्वेषामुळे ड्रायव्हिंग करत असाल, आता ते ऍक्सिडेंट होतात ना सर्व शक्यतो मला वाटतं त्यांच्या माइंडला तो द्वेष चालू असतो. मी माझा तुझा अनुभव सांगितला म्हणजे आपण.
करायचं की जेणेकरून अजून सहा महिन्याने किंवा पुढच्या वर्षापर्यंत तुला रागच कमी येईल की ठीक आहे आई, म्हणजे जरी आई एखाद्या वेळेला चुकून चूक जरी असली आणि तू बरोबर बोलत असला ना तरी पण मग तुला ते तू त्या पोझिशन येईल की आई शांत होस्तवर मग आईला शांतपणे सांगू शकतो की बरं तुझं बरोबर आहे पण माझी ही अशी बाजू आहे, तुला ईस्ट आवडत असलं ते पण बरोबर आहे पण मला आता वेस्ट मध्येच इंटरेस्ट आहे असं. भले तुम्ही वेगवेगळ्या टोकाचे हे असाल पण मग आपल्याला ते सांगता आलं पाहिजे. जसे बाबासाहेबांनी केलं ना की त्यांना पण राग आला होता की मला शाळेत बसू दिलं नाही, मला अभ्यास करू दिला नाही किंवा मला चांगले कपडे वापरू दिले नाही, मला पाणी पिऊ दिलं नाही. पण मग ते काय केलं त्यांनी लगेच लगेच थोडी मारामारी करायला सुरुवात केली त्यांच्याबरोबर, नाही केली, शांत बसले, त्याचं कारण शोधलं कशामुळे असं आहे, बरं ह्यांच्या डोक्यात ह्या धर्मांधता आहे, धार्मिक गोष्टीमुळे ते आपल्याला लांब ठेवतात, मग मी धर्म बदलायला पाहिजे, मग मी कसा बदलायचा धर्म, मग कोणता घ्यायचा. त्यांनी किती वर्ष अभ्यास केला ना त्याच्यासाठी, मग त्यांना त्याचा उपाय समजला. आणि आता बाबासाहेब जाऊन किती वर्ष झाली बरं?